पाथर्डी शहराचं ग्रामदैवत असलेल्या रामगिरी बाबांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. मराठी नववर्ष म्हणजे पाडव्याच्या दिवशी शहरातील सर्वच नागरिक रामगिरी बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि उंच टेकडीवर हे मंदिर असल्यामुळं सर्व भाविक या ठिकाणी येऊन रमत असतात. भाविकांसाठी रहाट पाळणे, विविध खेळ खेळण्यासाठी या ठिकाणी भाविक येतात. मंदिर परिसरामध्ये विद्युत रोषणाई केल्यामुळे मंदिर परिसर आकर्षक पाहायला मिळाला.
आज पाथर्डीचं ग्रामदैवत रामगीर बाबा आज गुढीपाडवा या दिवशी या ठिकाणची यात्रा असते. दरवर्षीप्रमाणे खूप या ठिकाणी यात्रा मोठी होते आणि रामगीर बाबा, बोडखे बाबा आणि अर्जुन बाबा हे समकालीन गोसाई म्हणून या ठिकाणी राहत होते. त्यांची एक बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी पस्तीस वर्षापासून आपण यात्रा भरवतो. या यात्रेत सर्व धर्म सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात, नवस करतात. नवसाला पावणारा रामगीर बाबा आहे. या ठिकाणी शुभ कामासाठी ग्रामदैवत असल्या कारणाने नारळ फोडूनच पाथर्डीमध्ये शुभ कामाची सुरुवात केली जाते. प्रत्येक वर्षी या ठिकाणी लोकसंख्या वाढत चाललेली आहे. या ठिकाणी पाथर्डीतली खूप मोठी यात्रा या ठिकाणी भरते. बाबावर असलेला विश्वास, श्रद्धा या कारणाने या ठिकाणी भरपूर लोक येऊन बाबाचे आशीर्वाद घेतात. सकाळी पहाटे सहा वाजता प्रथम नगर अध्यक्ष यांच्या वतीने आपण या ठिकाणी अभिषेक केला जातो, कावडीचं पाणी घातलं जातं. आता रात्री नऊ वाजता छबिन्याची मिरवणूक होते. दरवर्षीप्रमाणे खूप खर्च वाढत जातो. खूप लोक या ठिकाणी येऊन सहकार्य करतात आणि नगरपालिकेचं सहकार्य असतं या ठिकाणी. स्वच्छता, टापटीपणा या ठिकाणी सर्व आसपास परिसरातले पण लोक या ठिकाणी येऊन खूप मदत करतात. एवढीच यात्रा एक अशी आहे की या ठिकाणी सर्व धर्माचे लोक, सर्व प्रांताचे लोक, आसपासचे हंडाळवाडी असेल, कारेगाव असेल, धामणगाव असेल, सिरसाटवाडी असेल, तनपूरवाडी असेल, या ठिकाणचे पंचक्रोशीतील सगळे सर्व भाविक लोक या ठिकाणी येऊन बाबाचा आशीर्वाद घेतात आणि संध्याकाळी रात्री अकरा वाजता छबिना निघून कार्यक्रमाची सांगता होते.
सकाळपासून रामगिरी बाबांच्या दर्शनासाठी भाविकांची या ठिकाणी गर्दी होती, तर रात्री उशिरापर्यंत शहरातील नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येत होते. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी निराळी परिवाराच्या वतीनं महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. शहरासह शहरालगतच्या गावातील लोक या ठिकाणी कुटुंबासह येतात आणि आपल्या लहान मुलांसाठी खेळण्या आणि इतर खाद्यपदार्थ खरेदी करतात. हावरीची रेवडी, गुडीशेव, शेव फरसान अशा पदार्थांना या ठिकाणी जास्त मागणी असते.
सुमारे तीनशे वर्षांपूर्वी नाथ संप्रदायाचे साधू असलेले रामगिरी बाबा आणि बोडखे बाबा हे पाथर्डी शहरामध्ये वास्तव्यास आले होते अशी आख्यायिका आहे. मढीवरून आलेले रामगिरी बाबा हे पाथर्डी शहरामध्ये वास्तव्य करू लागले. नाथपंथी अनेक विद्याप्राप्त त्यांना होत्या. ते मंत्रानं धुनी पेटवत. बाबा घोड्यावर बसून संपूर्ण गावाचे रात्री रक्षण करत. त्यांच्या समाधीनंतरही बाबांच्या अस्तित्वाची प्रचिती आजही पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बाबांची स्वारी बघितल्याचं अनेक जण सांगतात. तर याविषयी या ठिकाणचे गजानन कोष्टी, नंदकुमार डाळिंबकर यांनीही सविस्तर माहिती दिली.
कसबा पेठ येथील बोडखे बाबा मंदिर, खोलेश्वर मंदिर त्या ठिकाणी वास्तव्य करीत असणारे रामगीर बाबा हे नंतर रामगीर बाबाच्या टेकडीवर तपश्चर्या करण्यासाठी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्येत काळ घालवला. त्यावेळेला पाथर्डी गावचं रक्षण करण्यासाठी एका पांढऱ्या घोड्यावर बसून ते पाथर्डीमध्ये फेरफटका मारीत असत अशी त्यांची जुनी आख्यायिका आहे. त्यापासून या पाथर्डी गावाचं वैशिष्ट्य एक ग्रामदैवत म्हणून रामगीर बाबा टेकडी प्रसिद्ध आहे. आज त्या ठिकाणी पाण्याची टाकी, नवीन उद्यान असं ग्रामपंचायत नगरपालिकेनं एक अद्ययावत फिरण्याचं ठिकाण असं केलेलं आहे. त्यामुळं त्या ठिकाणी आज गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलं येऊन आपला मनोरंजन करीत असतात. अशा तऱ्हेनं रामगीर बाबा, बोडखे बाबा महाराज, खोलेश्वर मंदिर या ठिकाणी त्यांचं संपूर्ण कार्यकाळ व्यतीत झालेला आहे. साधारणतः सोळाशे शतकामध्ये हे रामगीर बाबांचं कार्य झालेलं आहे. त्या काळात सुद्धा समाजहिताचे कामं त्यांनी केलेले आहेत. आज जे आपण समाजहिताचे कामं पाहतो हे त्याची मुहूर्तमेढ रामगीर बाबांनी त्याच काळामध्ये लावली होती आणि त्या अनुरोधाने सतत समाजाशी एकरूप असणारे रामगीर बाबा साधारण सोळाव्या शतकामध्ये होऊन गेलेले आहेत. रामगीर बाबा हे नाथ संप्रदायाचे एक मोठे संत होऊन गेले.
पाथर्डीच्या गर्वागिरी डोंगरामध्ये अनेक जे काही नाथपंथीय लोक होऊन गेले, मच्छिंद्रनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ अशाच नाथपंथीयापैकी एक अनुयायी असे हे रामगिरी बाबा त्या काळामध्ये होऊन गेले. त्यांच्या कार्यामुळं आजही पाथर्डीवर एक समाजसेवेचा ठसा उमटलेला आहे.
हिंदू रक्षा युवा मंचच्या युवकांनी भजन संध्येचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. यात्रेनिमित्त अनेक छोटे मोठे व्यावसायिक विविध खाद्य आणि खेळण्या विक्रीसाठी या ठिकाणी येत असतात. येणारे भाविक या ठिकाणी दिवसभर दर्शनाचा लाभ घेतात, तर रात्री शहरामधून रामगिरी बाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूकही काढली जाते. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.